शासनाची आली दोन मिनिटांपूर्वीच मोठी ब्रेकिंग न्यूज. पीक विमा मिळणार आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये. पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हेक्टरी एकोणतीस हजार पाचशे रुपये रक्कम आता जमा होणार. शेतकऱ्यांसाठी आत्ताची मोठी आनंदाची बातमी आता आलेली आहे. बघा, शंभर टक्के पीक विमा आता वाटप सुरू झालेलं आहे. बऱ्याच दिवसापासून, बऱ्याच काळापासून शेतकरी बांधव पीक विम्याची आतुरतेने वाट बघत होते, परंतु कसल्याच प्रकारे शेतकऱ्याला पीक विमा मिळाला नाही आणि बऱ्याच दिवसापासून चुकीच्या बातम्या यूट्यूबवर पसरलेल्या आहे की पीक विमा आज येणार, उद्या येणार, परवा येणार, परंतु सत्यामध्ये शेतकऱ्यांना पीक विमा भेटलाच नाही ही माहिती सध्या आलेली आहे. तर मग आता आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची आताच दोन मिनिटांपूर्वी एक बैठक झालेली आहे. या बैठकीमध्ये स्पष्टपणे सांगितलं आहे, शेतकऱ्याला पीक विमा मिळणार आहे का, मिळणार आहे तर मग कधी मिळणार, त्याचसोबत काही असे महत्त्वाचे कामे आहेत जे की शेतकऱ्यांना पूर्ण करावे लागणार, तर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा रक्कम जमा होणार, अशी माहिती स्वतः देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलेली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता यादी पण जाहीर झालेली आहे. चला तर ती यादी पाहून घेऊया आणि जाणून घेऊया शेतकऱ्याला पीक विमा मिळणार तर कधी मिळणार व तुम्हाला काय कामे करावी लागणार. तर शेतकरी बांधवांनो, बऱ्याच दिवसापासून अफवा सुटल्या होत्या, पीक विमा आता येईल नंतर येईल, पण सत्यामध्ये तुम्हाला पीक विमा आला आहे का, तर याचे उत्तर आहे नाही. शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही ही महत्त्वाची बातमी बघा सध्या आलेली आहे. परंतु आता पीक विमा कधी मिळणार या देखील प्रश्नाचे उत्तर देशाचे पंतप्रधान यांनी दिलेले आहे. त्याचसोबत मुख्यमंत्री साहेबांनी देखील पीक विमा आला नाही तर मग आता कधी येणार असे माहिती सध्या सांगितलेली आहे. आता अखेर मुख्यमंत्री साहेबांच्या आदेशानंतर पीक विम्याचा दुसरा टप्पा उद्या दुपारी दोन वाजता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार अशी माहिती सध्या शासनाने दिली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, महत्त्वाची माहिती कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी देखील सांगितली आहे. पीक विम्याची आतुरतेने वाट बघणाऱ्या शेतकऱ्यांसाठी हा मोठा दिलासा देणारा निर्णय आज अखेर जाहीर झाला आहे. पीक विम्याचा पहिल्या टप्प्याचे काम आता पूर्ण झालेले आहे. देशाचे कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी बघा हे पैसे तीन टप्प्यामध्ये वाटण्यात येणार अशी माहिती स्पष्टपणे आता सांगितलेली आहे. तर बघा, पीक विम्याचा दुसरा टप्पा उद्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दुपारी दोन वाजल्यापासून म्हणजे की बघा जमा होत आहे. पीक विमा आता शेतकऱ्याला मिळत आहे. बघा, बराचसा उशीर शेतकऱ्याला या ठिकाणी पीक विमा मिळण्यामध्ये झालेला आहे, परंतु आता कृषी विभाग सांगत आहे आता कसलीही अडचण येणार नाही, लवकरच पीक विमा तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. एकोणीस आणि वीस ऑगस्टला झालेल्या अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त भागांचे पंचनामे देखील करण्यात आले होते. आता बघा, कृषी विभागाने आता सर्व पंचनामे करून या ठिकाणी आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी जमा करण्याचं काम आता सुरू केलेलं आहे. बघा, पंचनाम्याच्या कामामध्ये सरकारी अधिकारी गुंतले होते म्हणून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा झाला नव्हता, परंतु आता सर्व कामे व्यवस्थितपणे पार पडलेले आहे. बघा, सुदैवाने नुकसान झालेल्या सर्व शेतकऱ्यांचे पंचनामे शनिवारी आता पूर्ण झाले आहे. यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी कृषी विभागाला या तेरा जिल्ह्यामध्ये पीक विम्याचा दुसरा टप्पा वाटप करायला आता सांगितलेला आहे. ही बातमी बघा, पीक विम्याची वाट बघणारा प्रत्येक शेतकऱ्यांसाठी अत्यंत दिलासादायक ठरणार आहे. तर मग सर्वात महत्त्वाचं, ज्या शेतकऱ्यांना पीक विम्याचा पहिला टप्पा मिळाला नाही त्याच्यासाठी कृषी मंत्र्यांनी महत्त्वाची माहिती दिली आहे. शेतकरी मित्रांनो, घाबरून जाण्याचे कोणतेही कारण नाही. हा पीक विमा सर्व शेतकऱ्याला मिळणार आहे आणि कोणतेही शेतकरी यापासून वंचित राहणार नाही. कृषी विभागाने दिली नवीन अपडेट. जर तुम्ही चुकीच्या पद्धतीने चुकीच्या मार्गाने पीक विमा भरलेला असेल तर तुम्हाला लाभ मिळणार नाही. परंतु बघा, जर तुमचे नुकसान झालेले असेल तर सरकारने सांगितल्याप्रमाणे पीक विमा जमा होण्यास विलंब आता कसल्याही प्रकारे होणार नाही. मागच्या वेळेस बघा, विलंब होण्यामागचे कारण देखील सरकारने सांगितले होते, तांत्रिक अडचणी आल्या होत्या, त्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी जमा झाला नव्हता. परंतु आता सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे, नांदेड, बुलढाणा, बीडसह अनेक या ठिकाणी जिल्ह्यांमध्ये सोयाबीन, कापूस, बाजरी बघा पिकांचे मोठ्या प्रमाणामध्ये पन्नास टक्क्यापेक्षा जास्त नुकसान झालेले आहे. तर मग या ठिकाणी बघा, या नुकसानीचे पंचनामे करून शंभर टक्के नुकसान भरपाई देण्याचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहे. कृषी विभागाचे अधिकारी आता बघा पंचनाम्याच्या कामामध्ये गुंतल्यामुळे बघा तुम्हाला पीक विमा मिळाला नव्हता, तात्पुरता विलंब झाला होता. आता मुख्यमंत्र्यांनी तात्काळ पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करायला सांगितलेले आहे. दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस मधील बघा पीक विमा जो काय थकला होता तो आता केंद्र सरकारकडून मंजूर झाला आहे. हा पीक विमा तीन चार वर्षांचा आहे, जो आता तात्काळ शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती उद्या दुपारी दोन वाजता बघा तेरा जिल्ह्यामध्ये पीक विमा खरोखरच जमा होणार आहे, अशी महत्त्वाची माहिती शासनाने सध्या दिलेली आहे.
आता कोणताही विलंब होणार नाही, कारण मुख्यमंत्र्यांनी आता थेट आदेश दिला आहे. मुख्यमंत्री साहेबांचा आदेश म्हणजेच हा शेवटचा आदेश. ज्या शेतकऱ्यांच्या खात्यात अजून पण पीक विमा जमा झाला नसेल त्यांनी चिंता करू नये. कोणते ते तेरा जिल्हे आहे ज्या तेरा जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून आता पीक विमा जमा होतोय त्याची पण यादी सरकारने दिली आहे. बघा शेतकरी बांधवांनो, आता ज्या जिल्ह्यामध्ये पीक विमा जमा होतो त्याची तर यादी आलीच आहे, पण सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे. बघा, या महत्त्वाच्या बँके आहे, याच बँकेमध्ये पीक विमा जमा होणार. तर बघा, त्या बँके म्हणजे की शेतकरी बांधवांनो, H D F C bank, Yes bank, Kotak Mahindra bank, Punjab National Bank, Indian Bank, Canara Bank, Indian Overseas Bank, Axis Bank, Bank of India, Maharashtra Bank, State Bank of India आणि पोस्ट ऑफिस ह्याच त्या महत्त्वाच्या बँके आहे ज्या बँकेमध्ये सरकारच्या माध्यमातून पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे की शेतकरी बांधवांनो, बघा, पीक विमा जमा होणाऱ्या तेरा जिल्ह्यांची यादी आज सरकारने स्पष्टपणे जाहीर केली आहे. तर यामध्ये या यादीमध्ये जो काय पहिला जिल्हा आहे सोलापूर, लातूर, परभणी. बघा, आता या ठिकाणी सोलापूर झाल्याच्या नंतर लातूर, परभणी, जालना, चंद्रपूर, यवतमाळ, सातारा, कोल्हापूर, सांगली, सिंधुदुर्ग, रायगड, रत्नागिरी आणि नांदेड जिल्ह्याचा समावेश करण्यात आलेला आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे की आता तुम्हाला पीक विम्याचा लाभ मिळणार आहे. आता कसल्याही प्रकारे शेतकऱ्याला चिंता करण्याची गरज पडणार नाही अशी माहिती सरकारने सध्या सांगितलेली आहे. जर तुम्हाला अजून पण पीक विमा तुमच्या खात्यामध्ये मिळाला नसेल तर तुम्हाला तालुका किंवा जिल्हे कृषी विभागाला भेट देऊन चौकशी देखील करू शकता. आता बघा, कसली तुम्हाला काळजी करण्याची गरज पडणार नाही. बघा, पीक विमा मंजूर होऊन दुपारी दोन वाजल्यानंतर तुमच्या खात्यामध्ये निधी रक्कम जमा होत आहे अशी महत्त्वाची माहिती शासनाच्या माध्यमातून आता मिळालेली आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे की शेतकरी बांधवांनो, सरकारने असे काही महत्त्वाचे कामे शेतकरी बांधवांना करायची सांगितले आहे. ते कामे केल्यानंतरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी रक्कम जमा होणार आहे. बघा, पात्र शेतकऱ्यांच्याच खात्यामध्ये हेक्टरी एकोणतीस हजार रुपये अशी रक्कम मिळणार आहे. शंभर टक्के पीक विमा आता तुमच्या खात्यामध्ये जमा होत आहे. आता शेतकरी बांधवांनो, बघा, एक महत्त्वाचं काम तुम्हाला करून घ्यायचं आहे. बघा, तुम्हाला फार्मर I D card काढून घ्यायचं आहे. जर हे कार्ड काढले नसेल तर तुम्हाला लाभ मिळणार नाही. त्याचसोबत शेतकरी बांधवांनो, ए के वाय सी देखील करून घ्या, म्हणजे की तुम्हाला कसल्याही प्रकारे अडचण येणार नाही असं शासनाच्या माध्यमातून सांगण्यात आलं आहे. कसल्याही प्रकारे अफवांवर विश्वास ठेवू नका. बऱ्याच दिवसापासून अफवा सुटल्या होत्या, पीक विमा आज येणार, उद्या येणार, परवा येणार, परंतु शेतकऱ्यांना पीक विमा आलेला नाही. तर मग आता शासनाने स्पष्टपणे सांगितलं आहे, दुपारी दोन वाजता तुमच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होणार. तर मग शेतकरी बांधवांनो, ही होती सर्वात मोठी बातमी. धन्यवाद.